Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि आहे मदर डे. तर मदर डेच्या तर्फे आज मला आहे आराम. नेत्रा मॅडम सर्व काम करते, मग काहीच काम नाही केलं आहे. मेन गोष्ट सकाळी उठली, चाय नाश्ता केला आहे आणि जेवून घेतलं आहे.
नाही कशी लादी पुसते काय
तर चला आता आम्ही तयार झालो आहे. मेन गोष्ट आज माझे मिस्टर मला कपडे घ्यायला चालले, मला आणि नेत्राला. हेच म्हणायला गेलं तर त्यासाठी आता आम्ही दादरला चाललो आहे. आता वाजले 8. मशीनची वाट बघत होतो कारण कपडे टाकलेले होते मशीनमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मदर डे आहे. तर योगिनी मॅडमनी तिच्या साठवते ती पैसे दर महिन्याला तिच्या पप्पाकडनं ना ती 200 रुपये घेते आणि ते पैसे तिने साठवलेले, तर त्याच्यातून मला तिने काहीतरी गिफ्ट घेतलं आहे. तर आता ती मला देते आहे. ती खूप मगापासून मम्मी चालू करना ब्लॉग, चालू करना, तयार होना. तर आता फायनली आम्ही तयार पण झालो आणि आता ती गिफ्ट देते. आता बघूया ती मॅडम आम्हाला काय गिफ्ट देते. चला. अरे मम्मीला गिफ्ट कशाबद्दल?
मदर्स डे
मग गिफ्ट घेऊन आली आहे. काय लिहिले बघूया.
पप्पाने लिहिलंय.
काय लिहिले? मदर डे
तर्फे योगिनीकडून गिफ्ट.
हां चला आता मी ओपन करते. Thank you Babu.
Welcome.
Mister काय आणलंय? आणि ना तेव्हा ही गिफ्ट घ्यायला जाते ना तर ती एकटी जायत नाही. ती आधी तिच्या पप्पाच्या कानात भरपूर काय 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 सांगते आणि मग तिचे पप्पा मला सांगत नाही. आणि तिचे पप्पा आणि ती गेलेली गिफ्ट आणायला. तर योगिनीने मला मदर डे तर्फे असा गिफ्ट दिलाय. तर आता आपण ओपन करून बघूया. बाबू तू काय बोलू? अरे बाबा, अरे बाबा, घड्याळ दिलाय माझ्या बाबूने. छान आहे ग. असा योगिनी मॅडमनी मला घड्याळ दिलाय. हा बघा.
छान आहे का सोन्या?
पप्पा आणि
Thank you.
Welcome.
योगिनींनी बघा मला घड्याळ दिलाय मदर डे तर्फे आणि छान वाटतं आणि मी हातात घातला पण आहे बघा. मी कसा दिसतोय ते सांग. 8 वाजून 10 मिनिटं झाले आणि आता आम्ही चाललोय दादरला. मी
मोठी.
बोलतो काय नाही वेगळं ते जुना वाटतंय.
बघ इकडे.
हा
Of the north south.
दाखव हा, दाखव हा, दाखव.
हा ना, तो चांगला वाटतो.
याचा दुपट्टा कसा आहे रे? वेगळी वाटते जरा. आणि हात फुल आहे की हा?
मी तिकडे बसली आहे.
अर्धा तास बोलली तर बघा कलर आहे याच्यामध्ये, हा नाही तर हा.
का
मला फायनली आमची शॉपिंग झाली आणि एक सोडून आम्ही चार चार ड्रेस घेतले. नेत्रासाठी दोन, माझ्यासाठी दोन आणि हा आहे माझ्यासाठी, हा पण माझ्यासाठी आणि हा नेत्रासाठी. हा बकवास कलर आहे. अशी झाली आमची दाखवले, कारण इथे आता आम्हाला फिटिंग बिटिंग करून व्यवस्थित देणार 2 दिवसानं.
मंगळवारी फिरूया, आज गर्दी असेल.
उठा.
क्रीम आहे, क्रीम क्रीम बघ.
नवीन मेट्रो चालू झाली. नेत्रा कुठनं ते कुठपर्यंत? मेट्रो खालती गेला. ओ आम्ही काय आता कुठे जात नाही, पण मेट्रो दाखवते तुम्हाला, नवीन मेट्रो.
अशी जाऊ नको. पहिले पारितोषिक आपल्याला देते.
इतना तिकीट काढायचं आणि मग आपण इथे जायचं ना, असं आहे. अरे वा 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 वा.
तिकीटच आहे. बर, ट्रेन मध्ये जाते आहे.
पर
बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स.
हा मेट्रो आणि सिद्धिविनायक.
हा मेट्रो आता सिद्धिविनायक टू BKC केलेली आहे. म्हणजे Siddhivinayak to Gokhale road, Gokhale road to Sena Bhavan, Sena Bhavan to BKC.
इथे नवीन मेट्रो चालू झाली आहे आणि मला खूप छान वाटलं, पण आम्हाला कुठे जायचं नव्हतं. आता ही तुमच्या आधी मी पोहोचली. आणि अशी करत दम लागला ना.
काय काय असतं ग एका वर्षात तुझं?
तुझा तरी येऊ दे दिवस.
बघा, आज खाते सुरमई थाली, पापलेट थाली
आणि क्रॅपलॉट.
आणि नेत्राच्या राज्यात. Happy mother day. Thank you.
चला.
तर चला आता मी केक घेते कापून, कारण अजून टाइम आहे हॅपी मदर डे संपायला. 11:45 वाजले. तर हॅपी मदर डे संपायच्या आधी आम्ही केक घेतोय कापून. बोला तो दोघींनी मग.
Happy Mother's Day to you.
Thank you. Happy mother day, thank you. हे घ्या. Thank you Bachchu, thank you Netrabai. तर ते एक चमचा पकड. हट. ए, पप्पाचा मोबाईल मोबाईल कर. थांब ना. अरे विचार, 400 रुपयाचा केक आहे तो. विचार, तुम्हाला माझी जमत आहे. हे सर्व काय पान खाऊन खाऊन तोंड लाल केलाय.
मम्मीला बरं.
तर चला आता आजचा दिवस पण खूप छान आणि आरामात गेला. थोडं माझं तब्येत बरी नाही, त्यामुळे मी आराम करत होते. मग नेत्रा मॅडमनेच घरातले सर्व कामं केले आणि मला बोलले आज मदर डे मम्मी, तू आराम कर. त्यामुळे कामाचं सर्व तिनेच केलं. तर फक्त लादी पुसताना मी उठली तेव्हा मी तिला बघितलं आणि थोडं शूट केलं. आणि संध्याकाळचं म्हटलं तर मस्तपैकी बाहेर गेलो, जेवलो, थोडी शॉपिंग करायची होती कपड्यांची आमची, माझ्या आणि नेत्राची, ती केली आणि बस आल्यावर घरी केक कापलो. छान वाटलं आजचा दिवस. आणि आमच्या इथे म्हणजे मेट्रो चालू झाली आहे. कुठे हो आपल्या इथे सिद्धिविनायकचं मंदिर आहे ना, तिथना मेट्रो ती कुठपर्यंत आहे?
सिद्धिविनायक मंदिर, गोखले रोड, शीतला देवी, बांद्रा कुर्ला.
या साईडला आहे, म्हणजे माहीमच्या बँड्राच्या साईड. तिथे केक घेतो ना तिथेच तो स्टेशन होता. आणि मग गाडी पण होती आमची, ती ठेवून कसं नाही तर आम्ही एक फेरी मारली असती. फक्त माहीमला जायला 10 रुपये तिकीट होती मेट्रोमधून.
पण मिस्टर बोलले तुला मी मंगळवारी नेतो करून, तर बघूया, नेलं तर मी नक्की शूट करेल. पण खरंच भारी मेट्रो झाला आहे. मी अजूनपर्यंत मेट्रोमध्ये बसली नाही. मी वंदे भारतमध्ये बसली आहे, पण मेट्रोमध्ये अशी बसली नाही. मला बसायची माझी एक इच्छा आहे. तर चला, आजचा ब्लॉग आता इथेच एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. कुठे चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, बाय बाय.